आम्ही रंगपंचमी बघा कशी खेळत आहोत आणि आता त्यांना मी बोलवत आहे रंग खेळण्यासाठी आणि ते आलेले आहेत. ते बंद कर म्हणतात व्हिडिओ, मला काय खेळायचं नाही आहे. मी म्हणते थोडेच खेळायचं, थोडाच रंग लावायचा म्हणून जास्त काय लावणार नाही आहे, थोडाच रंग लावणार आहे. रंगपंचमी आहे. ते म्हणतात थोडाच लावायचा नाही तर तुझं काय खरं नाही म्हणून. मी म्हणते थोडाच लावणार आहे. आणि व्हिडिओ बंद कर. मी म्हणते व्हिडिओ कुठे तवा, व्हिडिओ नाही आहेच. बघा आहे का व्हिडिओ? नाही आहे, बंद आहे, बंद आहे म्हणून मी त्यांना सांगितलं आहे. आणि हातावरती कलर दिलेला आहे लावायला एकमेकांना. आणि ते म्हणतात थांब थांब, संग लावायचा आहे कलर, तो काय आधी लावू नको. आणि आता तेच लावून जाणार आहेत मला, त्यांनीच लावला मला नाही म्हणून गेले निघून परत पळत. आणि सावीला खूप आनंद झाला आहे, मम्मीलाच लावला आणि तुम्हाला नाही म्हणून सावी वडत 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 घेऊन येते पप्पांना. काय सांगायचं नाही, ते कलर लावायचा दोन्ही हातात. ते भाची पण आलेली आहे, भाची पण धरते आणि कलर लावले. कृष्णाला काहीच समजत नाही, कृष्ण आपला नसताच बघत आहे. सगळ्याला आनंद झालेला आहे, सगळ्या टाळे वाजवत आहेत कलर लावलाय म्हणून. आणि हा ही आहे सावी, सावीने पण मला कलर लावलेला आहे. सर्व घरात कलर झालेला आहे बघा आमच्या. आणि आता मी तुम्हाला दाखवते की घरामध्ये सगळ्या कलर खेळलेला आहे. आणि कृष्णा, कृष्णाला पण खूप आनंद झाला आहे रंगपंचमी खेळून. केसांना पण खूप कलर लागलेला आहे, केसाला पण लावलेला आहे सावीच्या पप्पांनी. आता सावी आणि कृष्णा रंगपंचमी खेळणार आहेत, एकमेकांना कलर लावणार आहेत आता कृष्णा आणि सावी. कृष्णाने घेतलाय कलर, आता बघा तो पळतोय पळतोय पळतोय. आणि सावी बसली लपून कलर लावल लावल म्हणून. आणि इकडं सगळीकडे कलर झालेला आहे, सगळ्या घरामध्ये कलर झालेला आहे. आणि कृष्णाने फेकला कलर सावी सावी लपून बसली. आता सावी आली कलर लावायला, कृष्णाला धरला, आता लावणार आहे सावी. लावला कलर कृष्णाला, <laughs> कृष्णाला कलर लावलाय. आता कृष्ण पळालाय. तर चला आपण बघूया की सगळ्या घरामध्ये कलर न कलर केलेला आहे. खूप भारी वाटते आज रंगपंचमी खेळून, खूपच छान वाटते. केसांमध्ये ह्याच्यामध्ये कलर लावलेला आहे त्यांनी मला. तर एवढं कधी आवरायचं ह्याचा प्रश्न पडला. हे पहा, हे पहा घर, ही सावी, ही घरामध्ये सगळ्या कलर झालेला आहे. आता ही किती त्रास आहे, सगळ्या घरामध्ये घरामध्ये कलर झालेला आहे. भिंतीला कलर लागला आहे, फरशीला कलर लागलेला आहे, सगळा सोफा खराब झालेला आहे कलरनी. चला पुढे या अजून. इथं टावेलने कुणी पुसला, इकडे कलर झालेला आहे बघा. किचनमध्ये पण कलर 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 किचनमध्ये पण. आणि गॅलरीत तर काय विचारूच नका, एवढंच कलर सगळीकडे सगळीकडे खेळलेलो आहे आम्ही घरामध्ये रंगपंचमी. आणि आता चला तोंड धुवून घेऊया.
कारण जास्त वेळ चेहऱ्याला कलर नाही ठेवता येणार. आपण तोंड धुऊया. आता लाईट लावलेली आहे, आता तोंड धुवून घेऊया आपण. तुम्हाला रंगपंचमी आम्ही कसं खेळलो हे नक्की आम्हाला सांगा. तुम्हाला आवडले का रंगपंचमी? तर तोंड धुवून घेते म्हणजे कसं एवढं काय सर्व कलर निघणारच नाही आहे, पण नाही का एकदा तर लावला बाबा मोबाईल. आता घेते जरा चेहरा धुवून घेते, टिकली काढते. धुवून घेतलेला आहे पूर्ण चेहरा, पण केसामधील काय आता रंग निघणारच नाही आहे नाही का. चेहरा तरी धुवून घेते नाही का, रंग तरी निघेल. आणि हे पहा आता तुम्ही चेहरा धुवून घेतल्यावर ते हो का बघा चेहरा पूर्ण धुवून झालेला आहे, पण केसामधील कलर तसाच राहिलेला आहे. केसामध्ये कलर काय निघणार नाही आता, तो उद्याच धुवावा लागणार आहे. अशा प्रकारे आम्ही रंगपंचमी खेळलेलो आहे.
इकडं बाहेर
आता इकडे बाहेर पण रंगपंचमी पोरं खेळतात ते.
एवढी भारी होळी चालली का नाही? हे करते. कुठे गेले ते? लय भरले होते पोरांची होळी. श्रीकृष्ण बाजूला कसलं झाले तर बापरे. पळू पळू होळी खेळतात ते. तर पोरग कसलं झालंय. अगं लय फुसफुसते.
थांब थांब काढते, थांब थांब काढते. होळी बघ कशी खेळतात तिथे पोरं. हो कसलं झालंय बघ की कृष्णा. हे का कसली होळी खेळलेत. गेली आता, गेली, झाली होळी खेळून, झाली त्यांची होळी खेळून. गेले गेले होळी खेळून. चला इकडे इकडं तर बघ किती खेळतात. आहे का पुण्यामध्ये कसली भारी होळी साजरी होती, दिसली का? बघ इकडं पण खेळतात ते पोरं होळी. हा आपण खेळलो की कलर, आपण कलर खेळलो ना. बघ हॅपी होली असे खेळतात होळी. बघ कसे रंगवतात, बघ त्या पोराला कसं रंगवलं बघ. तो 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 <laughs> खाली उतर, खाली उतर, वर नाही चढायचं. खाली उतरून, खाली उतरून बघ. दिसते की तो मावशी ती, तो मावशी ती आपल्या मावशी तो तिकडून आले, दिसलं का? तो समोरून मावशी आले, तिकडे पोरं कलर खेळतात तिथून. झाली आपल्या इथली होळी झाली. तो पळाली पळाली पोरं, तो आली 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 कलर लावाय. तो पोरीच कशा खेळा नाही तर काय माहिती, सगळी पोरच खेळतात एक रंग. लावलं लावलं ग त्याला कलर लावला तो. <laughs> खिकडून आल्यात आता चल. हो खिकडं लावतात आता. हो किती लावतात कलर. हो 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 त्याला धरून आणले आता कलर लावा. इकडं दिसत नाही आपल्याला. हो इकडं तर ड्रमच वाटतात ते. हो कृष्ण थांब थांब थांब. हा थांब इकडे त्या ह्याच्यामुळे दिसत नाही, झाडांमुळं. इकडं झाडांमुळे दिसत नाहीये. हम्म हा.